नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. घातक शस्त्राचा वापर करून दहशत निर्माण करणे, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, सामान्य नागरिकांना व व्यापाऱ्यांना दमदाटी करून त्यांच्याकडून पैसे काढून घेणे यांसारखे गुन्हे दाखल असलेला राहुल पांडुरंग पाटील, वय वर्ष 25, याला पोलीस उपायुक्तालय विजय कबाडे पोलीस आयुक्तालय हद्द उर्वरित सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे. अक्कलकोट रस्त्यावरील समाधान नगरातील रहिवासी राहुल पांडुरंग पाटील हा सामान्य नागरिकांना शिवीगाळ, मारहाण व दमदाटी करून गंभीर दुखापत करणे, घातक शस्त्राचा वापर करून दहशत निर्माण करणे, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, सामान्य नागरिकांना व व्यापाऱ्यांना दमदाटी करून पैसे वसूल करणे अशा स्वरूपाचे सन 2022, 2023 व 2024 या कालावधीमध्ये असे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध MIDC police ठाण्यातील महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56 अ ब अन्वये तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्यावरील तडीपार आदेश क्रमांक 853 2026 मार्च 2024 अन्वये राहुल पांडुरंग पाटील या सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता 9 एप्रिल रोजीपासून तडीपार केले आहे. त्यात तडीपार केल्यानंतर कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील इंडी येथे सोडण्यात आले आहे.
ताज्या बातम्यांसाठी इंडियन टाइम्स न्यूजला सबस्क्राईब करा.